शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 2 दिवस नागपूरच्या रस्त्यावर बच्चू कडू ठाण मांडून बसले होते. जेव्हापासून कर्जमुक्तीचा मोर्चा निघणार होता तेव्हापासून महायुतीने बच्चू कडू यांना बैठकीची आधीच ऑफर दिली होती की तुम्ही आमच्याशी बोलणं करा, या सगळ्या संदर्भात बोलणं करा आणि बैठक घेऊया आपण. मात्र बच्चू कडू मुख्यमंत्र्यांना भेटायला मुंबईला जाणार नाही या भूमिकेत होते. ते म्हणाले की तुम्हीच इकडे या, कारण जर कडू मुंबईला गेले तर आंदोलनाचं नेतृत्व कसं करणार, कोण करणार, एवढे लोक कडूंच्या नेतृत्वात आले त्यांचं काय होणार, असे सगळे प्रश्न होतेच. यात देखील चर्चेला बोलावून कडू यांना मुख्यमंत्री अटक करतील अशी देखील एक भीती त्यांनी व्यक्त केली होती. त्यात काल रात्री पोलीस प्रशासन न्यायालयाचा आदेश घेऊन मग आंदोलनस्थळी दाखल झाले, कारण की जी परिस्थिती आहे, हैदराबाद नागपूरचा जो हायवे आहे त्यावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू होतं, चक्काजाम आंदोलन सुरू होतं, रेल्वे रोको वगैरे देखील जवळपास आंदोलकांनी हा देखील एक प्रकार सुरू केलेला त्या आंदोलनाचा की आम्ही सगळं काही ठप्प करू. मग या सगळ्यामध्ये कोर्टाने आदेश दिले की संपूर्ण रस्ते जे आहेत ते मोकळे करा. आता कडू पोलिसांना म्हणाले, हा आदेश जेव्हा पोलिसांनी कडू यांच्याकडे आणला तेव्हा कडू त्यांना म्हणाले की आमचाही मग मागण्या आहे, आम्ही देखील ह्या मागण्या मान्य करू, पण आमचाही मागण्या आहे की कर्जमाफीची घोषणा करा, आम्ही तुमचा जय जयकार करत परत जाऊ, पण तोपर्यंत हा रस्ता आमचा आहे, हा लढा आमचा आहे. नाहीतर एक काम करा, सर्व शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, मेंढपाळ यांना पोलिसांनी एकत्र ताब्यात घ्या आणि मग संपूर्ण महाराष्ट्रातील जेलच भरून टाका. एकूणच त्यांनी जेल भरो आंदोलन करू असा इशारा दिला. त्यांनी पुढे प्रश्न उपस्थित केला, शेतकरी आत्महत्या करतात तेव्हा न्यायालय सरकारला आदेश देत नाही, पण शेतकरी एक दिवस रस्त्यावर उतरले तर तत्काळ आदेश दिले जातात, रस्ते रिकामी करा आणि असे सगळे आंदोलन थांबवा. त्यात आंदोलन स्थळाची मग परिस्थिती पाहता कडू यांच्याशी जी बाचाबाची झाली पोलिसांची ते सगळं पाहता मग दबावात त्या पोलीस देखील परत गेले. आता हा इशारा दिल्यानंतर बच्चू कडू यांनी काही वेळात अजून एक मोठी घोषणा केली. त्यांनी ट्विट करत माहिती दिली पोलीस गेल्यानंतर की जेल भरोच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या शिष्टमंडळासोबत आज प्राथमिक चर्चा झाली आहे. या चर्चेत कर्जमाफीसह इतर महत्त्वाच्या मागण्यांवर तोडगा काढण्याबाबत चर्चा झाली आहे आणि यावर उच्चस्तरीय बैठक होणार आहे. आता ही बैठक आज आहे हे त्यांनी काल ट्विट केलंय. ते म्हणाले की जर या बैठकीत सकारात्मक निर्णय झाला नाही तर 31 ऑक्टोबर म्हणजे उद्या रेल रोको आंदोलन उभं राहील आणि संपूर्ण रेल्वे सेवा ठप्प करण्यात येईल. सध्या आंदोलन सुरूच आहे आणि शेतकऱ्यांचा निर्धार अधिक ठाम झाला आहे असं देखील कडू म्हणतात आणि कर्जमाफी मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
सध्या ते मुंबईला आता रवाना झालेत. आता ज्या उच्चस्तरीय बैठकीचा उल्लेख कडू यांनी केलाय ती बैठक मुख्यमंत्र्यांसोबत असणार आहे आणि ते विमानाने मुंबईला रवाना झालेले आहेत. आता मुख्यमंत्री यावर काय तोडगा काढतात, कडू यांची समजूत ते कशी काढतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ही बैठक आज सायंकाळी 7 वाजता होणार आहे. एकूण 42 जणांना या बैठकीला बोलावण्यात आलेलं आहे. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कर्जमाफीचा निर्णय घेण्यासाठी थोडा वेळ सरकारला द्यावा अशी विनंती केली आहे. मात्र आंदोलकांनी ती फेटाळून लावली. आंदोलकांचं काय म्हणणं आहे तर उद्या आचारसंहिता जर लागली किंवा आहे पुढे काही आणखी वेगवेगळी कारणं पुढे केली जातील आणि वेळ मारून नेली जाईल, मग काय करायचं आम्ही? सरकार हजार भानगडी करतील, त्यामुळे आता यापुढे कर्जमाफीसाठी अधिक वेळ दिला जाणार नाही असं आंदोलक म्हणतायत. यापूर्वी वेळ दिला होता, समिती स्थापन केली होती, समितीच्या अध्यक्षाची नियुक्ती करण्यात आली, त्यानंतर सरकारने काहीच केलेलं नाहीये. आता पुन्हा तीच खेळी केली जाण्याची शक्यता आहे. हे बघता सरकारने आजच कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी बच्चू कडू व त्यांच्या समर्थकांनी केलेली आहे. आता बच्चू कडू यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांची सायंकाळी 7 वाजताची जी बैठक आहे, जी बोलवण्यात आली आहे, त्यातून आंदोलनाला नवी दिशा मिळणार का हा प्रश्न आहे. यावर राजकीय विश्लेषक म्हणतात, बघा सध्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी सुरू आहे, पण ही मागणी एका रात्रीत काही दिवसात पूर्ण होण्यासारखी नाहीये. सरकारला नियोजन करण्यासाठी वेळ हवाय, हाच वेळ ते कडू यांच्याकडे देखील मागतील परत. मात्र यात आश्वासन तरी नक्की देतील की आम्ही कर्जमाफी करू, कारण की सरकारचा जो एक अजेंडा असतो त्यामध्येच मेन्शन आहे की कर्जमाफी होईल. परंतु आतापर्यंत जे नेते आहेत, मग ते शेतकरी नेते असतील किंवा इतर जे मंत्री आहेत या पदासाठीचे, त्यांचं म्हणणं काय आहे की आम्ही जे अजेंडामध्ये लिहिलेलं आहे ते 5 वर्षासाठीच आहे, त्याचा अजून तर सरकारला तर 1 वर्ष पण पूर्ण झालं नाही, त्यामुळे आम्हाला वेळ हवाय, ते होणार, नक्की होणार असंच आश्वासन पुन्हा एकदा कडू यांना देण्यात येईल असं विश्लेषक म्हणतात. आता बच्चू कडू यांच्या प्रमुख मागण्या तुम्हाला सांगतो. सर्वात पहिली मागणी म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करावी. मग दुसरी मागणी आहे कृषी मालाला हमी भावावर म्हणजे MSP वर 20% अनुदान देण्यात यावं. शहराप्रमाणे तिसरी मागणी काय आहे तर शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलाला समान निकष लावून 5 लाख रुपये अनुदान द्यावं. चौथी मागणी पेरणी ते कापणीचा सर्व खर्च MREGS मधून करावा. पाचवी मागणी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा. सहावी मागणी दिव्यांग, निराधार, विधवा, भगिनी व अनाथांना मासिक 6,000 रुपये मानधन मिळावा अशी सहावी मागणी. आणि सातवी मागणी आहे मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावा. आणि आठवी मागणी आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्ग लावावा. अशा प्रकारचे या 8 मागण्या प्रमुख मागण्या आहेत.
या सगळ्यात आता मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनीही बच्चू कडू यांची भेट घेतली आहे आणि शेतकऱ्यांच्या लढ्याला त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांनी सरकारवर गंभीर आरोप करताना म्हटलंय, मी शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून या आंदोलनाला आलोय, पण सरकारने आंदोलन कमकुवत करण्यासाठी डाव टाकलाय. त्यांच्या षडयंत्राला आता उत्तर द्यावं लागेल. पाटलांनी आंदोलनाला पाठिंबा दिल्याने कडू यांना अजून बळ मिळाल्याचं म्हटलं जात आहे. आता तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं? कडू मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर आंदोलन मागे घेतील का? त्यांनी तर तसं केलं पाहिजे का? वेळ घेतला पाहिजे का? की परिस्थिती अजून बिकट होईल आणि जेल भरो आंदोलनाचे याला स्वरूप येईल? कडू यांचा जेल भरो आंदोलनाचा इशारा योग्य वाटतोय का? आणि हीच ती नवी दिशा असणार आहे का? हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.